नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात तेजी येणार की मग मंदी? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात तेजी येणार की मग मंदी? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की अखेर डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात तेजी येणार की मग मंदी? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात तेजी येणार की मग मंदी? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची भाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचं अखेर डिसेंबर महिन्यात कापसाच्या भावावरती कशा पद्धतीनं परिणाम होताना दिसू शकतो आणि या परिणामामुळे अखेर डिसेंबर महिन्यात कापसाचा भाव हा तेजीत राहणार की मग मंदीत, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं चला आता घेऊया सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर आंतरराष्ट्रीय बाजारातील कापसाची भाव पातळी बघितली तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो कापसाचा भाव आहे तो किती आहे बरं? तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कापसाची भाव पातळी 69 ते 72 सेंटच्या दरम्यान आहे.
हा निच्चांकी स्तर आहे आणि इथून पुढे जर बघितलं तर याच्या खाली काय भाव जाणार नाही, म्हणजे भाव वाढण्याची शक्यता आहे. भाव किती बरं वाढणार? तर तुम्हाला सांगतो की एक अपेक्षा आहे की बाबा डिसेंबर महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारात खालच्या स्तरावरून आधार मिळून कापसाचा भाव हा 100% जो आहे तो आपल्याला या ठिकाणी आंतरराष्ट्रीय बाजारात 75 सेंट्स पार जाताना दिसू शकतो. आता याच्यामुळे याचा जो इथं देशात कापसाच्या भावाला आधार मिळणार, जो सध्या देशातील कापसाचा भाव आहे तो 7,000 ते 7,500च्या दरम्यान आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट कशी आहे की यावर्षीचं कापूस उत्पादन जे कमी आहे, कापसा शिल्लक साठा जवळपास शून्य आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की डिसेंबर महिन्यात स्वतःच्या कापूस गिरण्या ह्या चालू ठेवण्यासाठी म्हणजे जिनिंग चालू ठेवण्यासाठी जिनिंगवाले दुप्पट गतीनं कापसाची खरेदी करणार. त्यांना माहीत आहे की कापूस हा भविष्यामध्ये कमी असल्या कारणास्तव मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन तेजी येऊ शकते. किंबहुना याच्यामुळे डिसेंबर महिन्यात कापसाचा भाव तेजीतच राहणार, मंदीची काही शक्यता नाही. मग किती तेजी येणार? तर डिसेंबर महिन्यात कापसाचा जो भाव आहे तर मला वाटते की ही बाजारभाव पातळी 7,800 पार सुरुवातीला जाऊ शकते आणि अनुकूल परिस्थिती आली तर 31 डिसेंबरपर्यंत जर कापसाचा भाव 8,000पर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं मत आहे. विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटतंय 15 डिसेंबर नंतर 7,500च्या वर कापूस भाव गेला तर तिथून पुढे आपण टप्प्याटप्प्यानं कापूस विक्री केली तर आपला होईल 100% फायदा. भविष्यात देशातील बाजारात कापसाचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. Video आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.